नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग ह्या मालिकेचा आजचा म्हणजेच 13 नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली त्या पत्त्यावर आलेले असतात, ज्या बाईंना मैना आणि सदाने तन्वीला विकलेलं असतं. ती बाई लगेच उत्तर द्यायला तयार नसते. अर्जुन आणि सायली तिला म्हणतात की नक्की काय चाललंय, तुम्ही आम्हाला खरं काय ते सांगा ना. ती बाई म्हणते, मी कोणाला ओळखत नाही, तुम्ही जा इथून निघून. अर्जुन लगेच अजून काही मुलींचे फोटो काढतो आणि म्हणतो, ह्या मुलींना तरी ओळखताय ना, ह्या ऑन रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. ती लगेच घाबरते आणि म्हणते, या या आतमध्ये, आत बसून बोलू. इकडे आपल्याला दाखवतात की रविराज आणि प्रतिमा एकमेकांशी बोलत असतात. प्रतिमा म्हणते, ही गाडी तुम्हाला आठवते का? मला स्टोअर रूममध्ये भेटली. अरे हो, ही गाडी तर सुमनच्या भावाच्या मुलाने दिली होती ना तन्वीला. प्रतिमा म्हणते, मला देखील आता प्रत्येक गोष्ट हळूहळू आठवायला लागली. रविराज म्हणतो, इतकी वर्ष मी ह्याच आशेवर जगत होतो की तू मला सापडशील आणि आपण पुन्हा एकत्र येऊ. प्रतिमा म्हणते, मला कळतंय हो सगळं, मला पण आता हळूहळू आठवायला लागलंय आणि तो दिवस जवळ नाही ज्यावेळी मला सगळंच्या सगळं स्वच्छपणे आठवेल आणि आपला ॲक्सिडेंटसुद्धा आठवेल. अर्जुन तन्वीचा जुना फोटो दाखवतो आणि म्हणतो, हिच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? ती बाई काहीच बोलायला तयार नसते. सायली म्हणते, ही लहान तन्वी मीच आहे. मला आता तुम्ही सांगा की तुम्हाला काय माहिती आहे या फोटोबद्दल. त्यावर ती बाई मनात विचार करते की मैना आणि सदाने काय घोळ घालून ठेवलाय काय माहिती, आता मला भोगावं लागतं इकडे. मग ती बाई सांगते की मैना आणि सदाला 5-5 पोरी होत्या, त्या पोसायला त्यांना जड झालेल्या, म्हणून तुला आणून इकडे सोडलं. इकडे सोडलं म्हणजे? म्हणजे मला इथे कामाला पोरापोरी लागायची ना म्हणून. मैना एक दिवस आली आणि म्हणाली, आजपासून ही तुझी पोरगी. तसं आमच्यात काय तसं नातं नाही आहे, पण त्यांना माहिती होतं की मला लहान मुलं गरजेची असतात. अर्जुन विचारतो, नक्की काय काम करायला लावायचं? ती बाई म्हणते, काय नाही, असंच इकडचं तिकडचं काम. ती घाबरून जाते. अर्जुन म्हणतो, तुम्ही नक्की खरं सांगताय की मी पोलिसांना फोन करू? ती बाई लगेच म्हणते, मी चोरी मारायची कामं करायला लावायची. सायली म्हणते, पण मी तर फक्त 5 वर्षाची होते, 5 वर्षाच्या मुलीला तुम्ही ही कामं लावली? म्हणाली, हो हो, म्हणून तर कोणाला तुमच्यावर संशय नाही यायचा ना. पटकन जायचीस तुरुतुरू आणि सगळ्यांची पाकिटं मारून यायचीस. पण माझ्या आईवडिलांनी तुम्हाला माझ्याकडे का सोडली? ती बाई म्हणते, सोडली अशी तशी नाही, रोकडा मोजलाय मी त्याच्यासाठी. तेच पैसे देऊन त्यांनी ते दुकान थाटलंय टेलरिंगचं. हे सगळं ऐकून अर्जुन आणि सायली एकदम दुःखी होतात. सायली अर्जुनला हाक मारते आणि म्हणते, ओ इकडे या.
हे सगळं काय आहे? मला काहीच समजत नाही आणि हे जे काय बाई बोलते ते कसं शक्य आहे? अर्जुन म्हणतो, ह्याने हे सिद्ध होत नाही की लोखंडे तुझे आईवडील नाही आहेत. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की लोखंडे काहीतरी खूप मोठं लपवतायत आणि आपल्याशी खूप खोटं बोलतात आणि त्याची शिक्षा यांना दोघांना व्हायला पाहिजे. सायली म्हणते, पण कशी शिक्षा करणार? मग अर्जुन तिला एक प्लॅन सांगतो. अर्जुन त्या बाईला सांगतो, चला माझ्यासोबत. ती बाई लगेच घाबरते आणि म्हणते की नाही नाही, नको नको, मी नाही येणार, पोलिसांकडे नेऊ नका. अर्जुन म्हणतो, पोलिसांकडे नाही, माझ्या ऑफिसवर चला, मला जरा काही बोलायचं आहे तुमच्याशी. आणि मग त्या बाईला तो घेऊन जातो. इकडे आपल्याला दाखवतात की महिपत साक्षीला भेटायला आलेला असतो. साक्षी प्रचंड खुश असते. महिपत म्हणतो, काय झालं एवढं खुश व्हायला? तेव्हा साक्षी सांगते, सचिन आलाय, आता तुम्ही त्याला फायनली भेटू शकता. अण्णा, तुम्हाला माहिती आहे का, सचिन हे माझं तिकीट आहे बाहेर जाण्यासाठी. महिपत म्हणतो, बाहेर तर तू आत्ता पण जाऊ शकतेस. पण साक्षी म्हणते, सचिनचे बाहेर खूप कॉन्टॅक्ट्स आहेत आणि त्याच्यासोबत जर मी USला जाऊन सेटल झाले तर खूप बरं होईल. तसं पण इथे माझ्या मनात सारखी भीतीच असते की कोणतरी मला एक दिवस ओळखीलच की मी साक्षीच आहे म्हणून. तेवढ्यात तिकडे सचिन येतो आणि हॅलो ब्युटिफुल असं म्हणतो आणि मग महिपतला बघून जरा बचकतोच. मग साक्षी सचिनची ओळख करून देते. इकडे आपल्याला दाखवतात की मैनावती आणि तन्वी गप्पा मारत बसलेले असतात आणि म्हणतात की कसं त्यांचं घर फोडलंच नव्हतं. सुकन्या टीनाने तिला काहीतरी खोटी बातमी दिली. तेवढ्यात तिकडे सायली येते. मैनावती लगेच सायलीला म्हणते, अगं सायली, किती उशीर झाला तुला यायला, कुठे गेली होतीस? सायली एक शब्दही बोलत नाही. मग मैनावती म्हणते, शिरा काय छान केलेलास, पण पुढच्या वेळेला जो शिरा करशील ना तेव्हा जरा ड्रायफ्रुट्स आहे ना मोकळ्या हाताने टाक, कमी पडले होते यावे. सायली एक चकार शब्द बोलत नाही. तन्वीच्या ही गोष्ट लक्षात येते. ती जाम चिडते आणि म्हणते मनात की सायली ही अशी वागते म्हणजे हिच्या हातात मैनाच्या विरुद्ध काहीतरी पुरावा नक्कीच सापडलाय. सायली फक्त पाणी पिते आणि घर वरती निघायला जाते. पण प्रताप तिला म्हणतो की सायली अगं केवढी थकली आहेस, जरा चहा घे, बस जरा 2 मिनिटं. सायली म्हणते, नको बाबा, मला चहा नकोय. तन्वी म्हणते, हो सायली, जरा बोल ना तुझ्या आईशी, मैना काकू किती व्यवस्थित तुझ्याशी बोलायला जात आहेत, तुझी चौकशी करतायत, तुला जरा बोलायला काय झालं 2 मिनिटं. इकडे सचिन महिपतला स्वतःची ओळख करून देतो. तो सांगतो की USAमध्ये एका मोठ्या कंपनीत तो रिसर्च हेड आहे अख्ख्या झोनचा. हे ऐकून महिपत आणि साक्षी खूप खुश होतात. काही वेळानंतर गप्पा झाल्यानंतर सचिन तिथून निघतो. साक्षी म्हणते, बघितलं त्यांना, तो किती हुशार आहे आणि पैसेवाला पण आहे. महिपत म्हणतो, पण हा काय आपल्या बिरादरीतला दिसत नाहीये, वेगळाच माणूस वाटतोय, हायफाय आहे खूपच. साक्षी म्हणते, जर मी याची बायको झाले तर कोणाला डाऊटच येणार नाही ना, आणि तेच बरं आहे आपल्यासाठी, तेच आपल्या फायद्याचं आहे. महिपत म्हणतो, छान छान, बरं आहे तुझं. साक्षी म्हणते, आणि त्यात मला तो प्रचंड आवडला सुद्धा आहे. महिपत म्हणतो, मग काय, पटकन बार उडवून देऊ, मी सगळी पुढची अरेंजमेंट करतो, ते माझ्यावर सोपवा. इकडे सायली तन्वीला म्हणते, तू मला अक्कल शिकवू नकोस, स्वतःचे हात शेणामध्ये माखलेत आणि दुसऱ्याला अकला शिकवते. स्वतःच्या आईशी कधी नीट बोलतेस का गं तू?
मैनावती लगेच म्हणते, हो तू पुढे पुढे करू नकोस तन्वी, माझी सायली थकून आली आहे म्हणून ती माझी अशी बोलते, तू गप्प बस. पूर्णा आजी पण म्हणते, तू सायलीला उलटी उत्तरं देऊ नकोस, इनफॅक्ट तू आमच्या फंद्यातच पडू नको आमचे विषय चालू असताना. लगेच सायली मैनावतीला म्हणते, आई जरा माझं काम आहे, माझ्यासोबत जरा बाहेर येतेस का? प्रताप तिला म्हणतो, अगं आत्ताच जाऊन आलीस ना, परत काय काम करायला चालली आहेस? सायली म्हणते, बाबा एक काम आहे, जरा मी पटकन जाऊन येते. आणि मग मैनावतीला ती रिक्षाने एका ठिकाणी घेऊन जाते. सायली मैनावतीला अर्जुनच्या ऑफिसमध्ये घेऊन येते. ऑफिसमध्ये ती बाई पण असते जिला सायलीला विकलेलं असतं लहानपणी. ऑफिसमध्ये गेल्यानंतर मैनावती अर्जुनला म्हणते, काय पण बोला जावई बापू, काय ऑफिस थाटलंय मस्त एकदम, टेबल एवढं छान, खुर्च्या, AC. पण तिचा लक्ष त्या बाईकडे काही जात नाही. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सायली मैनावतीला विचारते की तू ह्या बाईला ओळखतेस आणि कशी ओळखतेस ते सांग मला. मैनावती म्हणते, मी काय या बाईला ओळखत नाही. सायली म्हणते, खोटं बोलू नकोस, तू या बाईला लहानपणी मला विकलं होतंस, खरं सांग आता जे काय आहे ते. मैनावती कबूल करायलाच तयार होत नाही. शेवटी ती बाई ओरडून म्हणते, ए मैने, तू मला हिला विकलं होतंस लहानपणी, आठवतंय ना, तू आणि तुझा दारुडा नवरा आला होता आम्हाला ही पोरगी जड झाली म्हणून विकण्यासाठी. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटलाय कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.